Guys, welcome back to my YouTube channel Hunter Sam vlog. आज माझे ॲक्सिडेंट झालेलं आहे. ॲक्सिडेंटमध्ये बघू शकता माझी हालत. बाईक ॲक्सिडेंट आहे. बाईक ॲक्सिडेंट. बोला, तुम्ही काय बोलताय?
तेच तुला सांगतोय बाबा, या साईडला बघितलं, इथे माहिती नाही.
हा, काय काय इथे ना, मी इथून इथून आलोय.
हा, इथे साईड हा,
बघा, तुम्हाला दाखवतो. मी तिकडे, तुम्ही बाहेर आलात ना, खालनं आलात ना तुम्ही सर्व्हिस रोड.
हा पोर्शन इथे एवढा डॅमेज झाला आहे, काय करायचं?
हा हा इकडचा पोर्शन तुमचा डॅमेज झाला, बरोबर? हा पोर्शन तुमचा डॅमेज झाला, I agree. मी त्याबद्दल तुम्हाला काहीच नाही बोलत आहे.
काय आता रेकॉर्डिंग करतोय माझं, आपण पोलीस स्टेशनला जाऊया ना.
नाही ना, मी मी माझा
आपण पोलीस पोलीस आपल्या ओळखीचे आहेत, काही इश्यू नाही.
माझा चॅनल आहे, माझा चॅनल आहे, युट्यूब चॅनल आहे, माझा स्वतःचा ब्लॉग आहे.
असू दे ना,
हा, मी ते ब्लॉग ब्लॉगसाठी मी करतोय. मी हा
काही बोलू नको, त्याची गरज नाही आहे. हे आता हे काय करायचं मला सांग, तू हे काय करायचं?
हे काय करायचं म्हणजे मी त्याचं तुम्हाला सांगितलं ना, मी तुम्ही खालनं आलात, मी वरून येत होतो आणि त्यांनी अचानक लेफ्टला गाडी दाबली. त्यांनी गाडी लेफ्टला दाबली, माझा डिसबॅलन्स झाला, डिसबॅलन्स झाला.
मला हा, मला कळलं ते काय झालं ते. त्याचा नंबर तुझं, त्याचा नंबर तू घेतलास? अरे पण तू गाडी,
मग तुम्ही मला पकडलं तेच ना, मी त्याचा नंबरच घेत होतो. तुम्ही मला विचारायला आलात ना, तुम्ही आवाज तुम्ही कमी कर बोलला तुम्ही तिथे येऊन, तेव्हा मी त्याचाच नंबर घेणार होतो.
तुला गाडी कोणी कंट्रोल केली गाडी?
मी त्यालाच बघत होतो मानवर करून.
मानावर कोण तुला थकलाय तो तो गेला असेल. त्याला पकडायला तू त्याला पकडायचा.
अहो, म्हणून तर मी त्याला बोलतोय, मला त्यालाच पकडायचा होता ना, तो पळाला. त्यांना त्यांनी दोन बाईकवाल्यांनी मला पकडलं तेव्हा तो पळाला. मला त्यालाच पकडायचं होतं, त्याची चुकी आहे पूर्ण साहेब. त्यांनी मला लेफ्टला पुरा दाबला. मी जाऊ कुठे? ते बघा, ते ते पोल दिसतंय तुम्हाला ऑरेंजवाले, त्या पोलने आपण गाडी पुरी घासली. अजून किती मी कंट्रोल करू? माझ्या गाडी हाताच्या बाहेरच गाडी गेली, माझ्या हातातनच नाही गाडी. आणि तरी सुद्धा तो बोलतो माझी चुकी नाही. आणि त्या दोन बाईकवाले आणि त्याच्यामध्ये त्यांनी संधी साधली आणि तो पळाला. आणि ह्यांची गाडी तेवढ्यातच आली, मी गाडीवरती धडकलो.
ते आता हे
नाही, मी मी असं म्हणत नाही की मी त्याला मी माझी हे नाही, मी माझीच लाग तुम तुमची कशी, तुम्ही नॉर्मली येत आहेत, तुम्ही जसा हा रस्ता आहे, हा रस्ता आहे ना, तसा तुम्ही येत आहेत.
नाही नाही, माझी चुकी आहे का याच्यात सांग मला. मग पण माझं नुकसान झालं ना. हा, असं कसं करणार सांग मला. तुला तुला लागलंय मला माहिती आहे, तुला लागलंय, आता जखमी झालायस तू, पण आता गाडी.